गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे विड्याच्या पानाचे मोदक. तर चला बघूया आपण ही रेसिपी. मोदकासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, एक वाटी साखर, गार्निशसाठी रंगीबेरंगी बडीशोप, एक वाटी दूध, चेरी व पंधरा ते वीस विड्याची पानं. प्रथम आपल्याला विड्याची पानाची देठ सर्व काढून घ्यायची आहेत व देठ काढल्यानंतर आपल्याला ही पानं तोडून मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. आपण विड्याची पानं आता मिक्सरला फिरवून घेतली आहेत. प्रथम आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. त्यात मिल्क पावडर, डेसिकेटेड कोकोनट, साखर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. मंद गॅसवर आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे व हे परतवताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. आपल्याला हे कलर चेंज होईपर्यंत छान बारीक गॅसवर परतवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की आपलं हे सर्व सारणाचा कलर बदलला आहे. तर आता आपल्याला याच्यात दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं सारण आता छान असं लिक्विड होतंय, साखरेने पण पाणी सोडलंय. आता हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे आणि त्याचा घट्ट गोळा असा तयार करायचा आहे. मोदकाचं सारण आपल्याला हे आठ ते दहा मिनिट परतवून घ्यायचं आहे. आपले आठ ते दहा मिनिट झाले आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये विड्याच्या पानाची जी पेस्ट आपण तयार केली होती ती आपल्याला या सारणात घालायची आहे. विड्याची पानाची पेस्ट सारणात घातल्यानंतर आपल्याला ते कंटिन्यू परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या सारणाला हिरवा कलर किती सुंदर आलेला आहे.
आता तुम्ही बघू शकता की सारण कसं आपलं घट्ट होतंय. आता एक पाच एक मिनिटात आपल्याला गॅस बंद करायचा आहे व एक ते दीड तासानंतर आपल्याला हे मोदक करायला घ्यायचे आहेत. तुपाचा हात लावून आपल्याला आता सारण छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला आता मोदकाच्या पात्राला पण छान तूप लावायचं आहे व आपण हे सारण त्याच्यामध्ये दोघं साईडला भरायचं व आतमध्ये आपल्याला जी आपण चेरी घेतली आहे ती चेरी याच्यामध्ये आतमध्ये लावायची व नंतर आपला मोदक पॅक करायचा. आपल्याला आता या प्रत्येक मोदकावर चेरी ठेवायची आहे व बंद करून मोदक तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपले मोदक किती छान तयार झाले आहे. तर मोदकाच्या आजूबाजूचे जे सारण आहे ते आपण साईडला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे मोदक पण करून घ्यायचे आहेत. तर चला आपण करूया पटापट मोदक. आपले मोदक रेडी झाले आहेत. आता आपल्याला त्यावर कलरफुल बडीशेप टाकायची, म्हणजे आपले मोदक खूप रेखीव आणि सुंदर दिसतात. तुम्ही पण असे मोदक करून बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला कसे वाटले हे मोदक. व अशाच नवनवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी बहिणी हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.